आता आपण ऐकणार आहात जग बदलणारे ग्रंथ, मॅरेज अँड मॉरल्स आणि बर्ट्रंड रसेल. बर्ट्रंड रसेल हा जगप्रसिद्ध ब्रिटिश गणितज्ञ, तत्वज्ञ, वैज्ञानिक, शिक्षणतज्ञ, राजनीतितज्ञ, समाजशास्त्रज्ञ आणि साहित्यिक म्हणून ओळखला जातो. संघटित धर्मावर त्याचा विश्वास नव्हता. लैंगिक स्वातंत्र्याला तो महत्त्व देत असे. तो युद्धविरोधी आणि शांतताप्रिय होता. अठ्ठ्याण्णव वर्ष आयुष्य लाभलेल्या रसेलनं प्रचंड काम करून ठेवलंय. त्यानं आपल्या आयुष्यात इंग्लंडच्या वसाहतींचं साम्राज्य विस्तारताना बघितलं आणि याच वसाहती पुढे स्वतंत्र होतानाही बघितल्या. रसेलनं आपल्या आयुष्यात दोन महायुद्ध आणि त्याचे परिणाम जवळून बघितले. अनेक छोटी मोठी युद्ध, अराजकता, बंड, क्रांती, स्वार्थी वृत्तीचं फोफावणं, विज्ञानातले शोध अशा अनेक गोष्टी खूप जवळून अनुभवल्या. यातूनच सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, वैचारिक या विषयांवर त्यानं सखोल अभ्यास करून आपल्या लिखाणातून आपलं म्हणणं सातत्यानं मांडलं. गणित विषय रसेलचा अत्यंत आवडता विषय होता. गणिताकडून नंतर तो तत्वज्ञानाकडे वळला. या बाबतीत त्याच्यात आणि रेने देकार्त या दोघांत बरचसं साम्य आहे. एकोणीसशे पन्नास साली रसेलला साहित्यातल्या त्याच्या योगदानाबद्दल सर्वोच्च समजल्या जाणाऱ्या नोबेल पुरस्कारानं गौरवण्यात आलं. एकोणीसशे सत्तावन्न साली कलिंग पुरस्कार, तर एकोणीसशे साठ साली डेनिस सोनिंग पुरस्कार यासह अनेक मानाच्या पुरस्कारानं रसेलला सन्मानित करण्यात आलं. वयाच्या अवघ्या छत्तीसाव्या वर्षी रसेलला लंडनच्या रॉयल सोसायटीनं फेलोशिप बहाल केली होती. आपल्या कर्मठ विचारांच्या आजी आजोबांच्या शिस्तीत वाढलेल्या रसेलनं श्रद्धा, ईश्वराचं अस्तित्व या सगळ्या गोष्टींचा सखोल अभ्यास केला आणि तो निरीश्वरवादी बनला. संशयवादी म्हणजे स्केप्टिकल असायला हवं यावर त्याचा ठाम विश्वास बसला. आपल्या अठ्ठ्याण्णव वर्षांच्या आयुष्यात आपण केवळ सत्याचा शोध घेत प्रवास केला असं रसेल म्हणत असे. एकोणीसशे एकोणतीस साली रसेलचं मॅरेज अँड मॉरल्स या नावाचं विवाह संस्था आणि नीतिमूल्य यांच्यावर भाष्य करणारं पुस्तक प्रसिद्ध झालं. या पुस्तकानं इतिहास घडवला. कुटुंब संस्था, विवाह संस्था, मुलं, त्यांचं संगोपन याबरोबरच
Sample complete. Ready to continue?